Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyle तुमचं स्वागत आहे. आणि म्हणजे तिच्या शाळेमध्ये प्रोजेक्ट आहे आणि प्रोजेक्टसाठी काय काय सांगितलं ते मी तुम्हाला दाखवते. पण नक्की हा प्रोजेक्ट कसला काय आहे ते तिला पण नाही माहिती. तर ती आता शाळेत नाही येईल ना तेव्हा समजेल, पण ती काय काय नेते ना ते मी तुम्हाला आता दाखवते. सर्वात पहिला हे आहे दगड, ही हळद आहे, हा मध आहे, हा गव्हाचा पीठ आहे, वालू आहे आणि हे पानं सांगितले आणायला ती ना ती. आणि हे असे गळाचं, मला असं वाटतं मिस्टर झाड बीड नाही ना लावायला सांगणार. हां, आणि मीठ पण आहे, झाडचं लावायचा प्रश्नच नाही. हे बघा मीठ पण आहे. हे असं एवढं सर्व तिला घेऊन जायचं शाळेमध्ये. तर आता हे सर्व मी असं पॅक करून देते. तर चला आता योगिनी मॅडम गेले शाळेत. भांडी पण घासून घेते, पण ते बोलतात ना पसारा व्हायचा तर होतोच कितीही करा. तर मच्छीसुद्धा आणली मच्छी मिस्टराने, तर मला मच्छी पण करायची आहे. तर चला आता हा पसारा पटापट आवरून घेते आधी. आणि लाईट पण गेले, काय माहीत लाईटीचं काम कदाचित तिथे चालू आहे त्यामुळे लाईट गेली असेल. तर आता अजून एकदा मी कचरा मारून घेते, कारण कचरा मी मारलेला होता पण तो परत कचरा झाला घरामध्ये. तर चला आता आवरून घेते. अजून नेत्रा मॅडम नाही आली, तर नेत्रा मॅडम यायच्या आधी घर आवरून घेते. आता हा पसारा उचलून घेते, कारण योगिनी गेले शाळेत आणि योगिनीचं ना ट्युशनवरनं ती येते ना तेव्हा तिचे बुकं असतात ट्युशनचे, ते एक्स्ट्रा बुकं असतात ते मी ते जाग्यावर ठेवते. आणि तिचे कपडे तिने काढून इथे फेकलेले, तिला मी खूप वेळा सांगितलेले तेव्हा तू शाळेचे कपडे घालेल ना तेव्हा तुझे कपडे तू घडी करून व्यवस्थित ठेव. पण आज ती गडबडीत होती, प्रोजेक्ट होता तिचा आज, त्यामुळे ती खूप एक्सायटिक होती की कधी मी शाळेत जाते आणि प्रोजेक्ट करते. तर ठीक आहे, तर आता हा पसारा परत उचलून घेते मी, कारण तिचे पा म्हणजे ते बोलतात ना ते मिस्टरांनी थोडं त्याचं वालू परत ते पानं बिनं थोडे जास्ती आणलेले होते, तेवढे तिला पाहिजे होते तेवढेच तिला डब्यामध्ये दिले. आणि सोफा आणि शॉकेश हे मी आवरून घेतलेलं होतं, पण मला ते परत आवरायला लागतं. आता मिस्टर तर आलेलेच होते योगिनीला घ्यायला, तर ते मच्छी घेऊन आले. तसंच मी त्यांना बोललेली होती तुम्ही मच्छी घेऊन या, कारण ते बरं पडतं, परत मला जा मला जायला लागतं मच्छी आणायला. मग ते हे आणलेली होती, ही कोलबी आणलेली होती, हे बोली सॉरी हा, थोडं बोलण्यामध्ये बाचक ते समजून घ्या मला. ते इथे कोलबी आणलेली होती, सफेद कोलबी, म्हणजे मोठीशीच होती ती. आणि ही कोलबी खरंच खूप सुंदर लागते आणि आम्हाला सर्वांना आवडते. आणि दुसरी म्हणजे मच्छी, कुपा मच्छी घेऊन आलेले. कुपा पण आम्हाला भारी आवडतो. म्हणायला गेलं ना तर हा कुपा सुस्त जाणव जाणून देतो करून, कारण कुपा खाल्ल्यावर सुस्त येते असं म्हणतात. तर ठीक आहे, तर चला आता इथे भांडी पण आहे माझी किचनमध्ये. थोडा नाश्ता झालेला होता, मिस्टरांचा आणि आमची दोघांची चाय नाश्त्याची अशी भांडी होती. तर मी बोलले आधी किचनमधली ही भांडी आवरून घेते आणि त्याच्यानंतर मग मच्छीचं से जेवण करून घेते. ते इथे असं सर्व आधी भांडीची सुरुवात करते घासायची.
चला आता जेवण झालंय आणि आता मी जेवते कारण खूप लेट झालंय. किचन आवरून घेतलं. मच्छीचं जेवण म्हटलं ना तर पुरं चिक किचन मला आवरायला लागतं. आणि वाटतं वास तुझ्या ऑफिसपर्यंत गेला काय? कसं तू जेवायला आला लगेच?
गॅस नाही आला, खाली आलाय सिलेंडरवाला.
इथे गॅस विचारायचं ना मग तू त्यांना.
नव्हता तो ना.
काय ती बॉडी विडी करून ठेवले मिस्टर.
हा, मी बसून जा राहतो, बसून असतो ना.
हा, मला पण असंच वाटतं.
आता मळून आणली जेवणाची म्हणून.
हा, आता ही चेंज कर, नाही तसाच येईल बसायला. तर चला आजचं जेवण काय काय आहे ते तुम्हाला दाखवते. आणि मच्छीचं जेवण म्हटलं तर आम्हाला मच्छीशिवाय राहत नाही, आम्ही मच्छी खाणारे लोक आहे, म्हणजे वाराला. तर चला आज आहे बुधवार, तर आज केली काय आहे ते मी तुम्हाला दाखवते. कुप्याची आमटी बघा अशी केली. अहो लाईट नव्हती हो, आपला भाजलेला.
लाईट आणि जेवणामध्ये कशाला काय करायचं?
मग वाटप कुठला लावू मच्छीला?
हा, हुशार आहे ग तू.
तर मग ही कुप्याची आमटी मी भाजलेली
पटापट दे चल, कुप्याची आणि तुप्याची तुप्याची.
इथे केले कुप्याची आमटी, हे पण भाजलेला वाटप टाकून आणि आपले
पोरगी कुठे आहे?
छान
कोकम म्हणजे कोकम टाकले चार.
पसारा घेऊन गेली
आणि इथे कुपा फ्राय आणि इथे कोलबी फ्राय.
कोलबी फ्राय.
अरे कोलबी चटणी हा, कोलबी चटणी थोडी असं म्हणजे मोठी मोठी होते ना, हे बघा अशी बनवली कोलबी चटणी.
लयच मोठी आहे.
चला आता भुका. हे बघा ही कुपा मच्छी आणि ही कोलबी.
हे मध्ये मध्ये काय आहे?
चपाती आमटी नंतर घेत. संध्याकाळ तर झालीच आहे आणि दुपारी कसं जेवल्यानंतर ना थोडी भांडी भांडी बिंडी घासायची होती आणि मग नंतर मी थोडी झोप घेतली. फक्त पंधरा वीस मिनिटं झोपली असेल, बाकी काय जास्ती झोप तर नाही भेटत दुपारच्या टायमाला, जास्ती झोपायचं पण नसतं. आणि याच्यानंतर मग थोडे कामं होते ते आवरून घेतले आणि आता वाजले संध्याकाळचे सात आणि आता मी चालली आहे अर्धा तासासाठी मी बाहेर चालली आहे. मिस्टर आहे घरी, त्यांना जायचंय परत त्यांच्या ऑफिसमध्ये. तर इथे हे आहे नेमिनाथ करून आमच्या इकडचा सोनारवाला, हे म्हणजे ह्या एरियातलाच फेमस आहे तो. तर त्या त्या सोनारवाल्याकडे ना मी महिन्याला दोन दोन हजार रुपये देते, कारण थोडं बॅलन्स राहिलं पाहिजे ना. तिथे असं दोन दोन हजार रुपये महिन्याला भरले ना तर वर्षाला ते आपण काहीतरी सोनं घेऊ शकता. तसं मी इथे म्हणजे करते बचत म्हटलं माझी पर्सनल, तर तेच भरायला म्हणून जाते आणि भाजी पण घेऊन येते. तर चला आता जाऊया बाहेर अर्धा तासासाठी.
आहे लाईनीवरती.
मिस्टर आहे, योगिनी मॅडम आली आमची शाळेत ना तशी झोपून गेली, म्हणून मला तिच्यासोबत कोणतरी हवा आहे म्हणून मिस्टर बोलले तू जाऊन ये, कारण खूप महिने झाले, म्हणजे किती पाच सहा महिने झाले पैसे दिले नाही, आता एकदम दे देऊन टाकते ते पैसे. तर चला आता भाजी पण घेऊन येते आणि हा एक काम पण करून घेते. मी आली आणि तसेच मिस्टर गेले. त्यांच्या हातात ना ना त्यांचा हेल्मेट होता ना तो सटकला आणि तो आतमधला असतो ना तो सर्व बाहेर निघाला. मी किती महिने सांगते त्यांना तुम्ही हेल्मेट घ्या, रेनकोट घ्या, पण हा माणूस काय आपला ऐकतच नाही. ठीक आहे, आणि मग नंतर बोलणार मी तुमचंच होत नाही, माझं कुठे होईल मग, असं ऐकवणार आम्हाला. पण आम्ही वरडून वरडून सांगतोय ना बाबा तुझं तरी कर, आमचं नको राहून दे. तर बघा हे बघा आता भरून आले मी. पाच महिन्याचे पैसे बाकी होते माझे, पाच महिन्याचे, ते आता मी भरून आले. आणि हे असं रिसीट देतात पैसे भरले त्याचे. तर चला एक काम झालं. खूप महिने बोलत होती, म्हणजे पाच महिन्याचे पैसे दहा हजार रुपये भरले मी आता. गवार आणली, परत वाटाणे आणले आणि लसूण आणले. लसूण एवढी महाग झाली आहे, नव्वद रुपये पाव, गवार प चाळीस रुपये पाव, पस्तीसने दिली मला त्याने. आणि वाटाणे, हिरवे वाटाणे असतात ना मटर, ते सत्तर रुपये पाव. काय भाज्या महाग झाल्या, काय लोकांनी खायचं बाबा, एवढी भाज्या महाग झाल्या ना, भाज्या मला घेऊ घ्यायलाच जायला आवडत नाही. पण हे कडधान्य कडधान्य ना नेत्राले कंटाळते, ते म्हणते मम्मी नुसती कडधान्यच बनवते. आणि हे मी पीठ आणलं, काल मी बनवलेली ना ज्वारीची भाकरी, हे बघा असा पाव पाव किलोचं पीठ घेऊन येते. आणि हे बाजरी, बाजरीचं पीठ आहे हा, आणि हा ज्वारीचा आहे. मला खरंच समजत नाही आता पण मी ना बाजते ज्वारी कुठली आणि बाजरी कुठली. ज्वारीचं पीठ आहे ना तो लवकर संपवा, जास्ती घेऊन नका ठेवू, तो कडू होतो करून. आता हे मला माहीत नव्हतं, कारण आपला ज्वारीचं पीठ असतो ना आपण जास्ती दिवस ठेवू नाही शकत ते, तो लवकर एक हप्त्याच्या आधी संपला पाहिजे. मी अर्धा किलो घेत होती, कारण कालच्या भाकऱ्या ज्वारीच्या बनवलेल्या ना त्या खूप सुंदर आणि छान झालेले होते आणि सर्वांना कमी पडले. नेत्राला तर कमीच पडतात, नेत्राला आवडतात भाकरी, चपातीपेक्षा नेत्राला ना भाकरी आवडते. तर ती बोलली मम्मी मला अजून पाहिजे होती. तर मी अगं मी नुसतं ट्राय केलेलं, मला खरंच जमत नाही भाकरी करायला, शिकते. तर आता करायला. आणि हे थालीपीठ घेऊन आली. ते मी मध्येच आता घावणीच्या पिठाचं मी रेडीमेडचं तुम्हाला दाखवलेला ना तो व्हिडिओ, त्याच्यातलाच हा कुटुंब सखी म्हणून घा थालीपीठ आहे. हे फक्त मलाच आहे, बाकी काय नाही करायचं. हे सर्व ना इथे इतर सर्व ह्याच्यात मध्ये ॲड केलेले आहे, त्यामुळे आपल्याला काही ॲड नाही करायचं, फक्त हा पीठ पीठ मळून थालीपीठ करायचं आहे. तर हे सर्व घेऊन आले घरात. योगिनी मॅडम आमची इथे झोपली आहे बघा.
खूप थकली आहे ती. प्रोजेक्टबद्दल काय मला ती व्यवस्थित सांगितलं नाही, ते ती नंतर सांगेल मला. तर चला आता मी काय करते, सर्वात पहिले आता हे सगळं जागेवर ठेवून देते, मग नंतर तुम्हाला भेटते.
इथेच मी माझा ब्लॉग एंड करते. तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग बाय बाय.